नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी फक्त पाच ओळींचे भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. ते एक आदर्श राजा होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम.